नमस्कार सगळ्यांना, Sarika's educational worldमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण प्रसार माध्यमे आणि इतिहास या प्रकरणातील पुढच्या घटकाचा अभ्यास करणार आहोत. आपला पुढचा जे घटक आहे तो म्हणजे पुढच्या वर्तमानपत्रांविषयीची आपण माहिती घेणार आहोत. आतापर्यंत आपण दर्पण आणि बेंगॉल गॅझेट या दोन वर्तमानपत्रांविषयीची माहिती घेतली. आज आपल्याला प्रभाकर या वर्तमानपत्राची माहिती घ्यायची आहे. प्रभाकर हे जे वर्तमानपत्र आहे हे भाऊ महाजन यांनी सुरू केलेलं होतं. या वर्तमानपत्रामध्ये फ्रेंचमध्ये जेव्हा राज्यक्रांती घडून आली तेव्हा त्या राज्यक्रांतीविषयीच्या सर्व माहिती या वर्तमानपत्रामध्ये छापण्यात आलेल्या होत्या. त्याचप्रमाणे याच वर्तमानपत्राच्या माध्यमातून लोकहितवादी म्हणजे गोपाळ हरी देशमुख यांनी समाजामध्ये प्रबोधन घडवून आणण्याच्या दृष्टिकोनातून शतपत्रे प्रसिद्ध केलेली होती. त्यानंतर प्रभाकर, दर्पण या मराठी वर्तमानपत्रांनंतर ज्ञानोदय हे नवीन वर्तमानपत्र सुरू करण्यात आलं. या कालावधीमध्ये म्हणजे दर्पण, प्रभाकर या कालावधीनंतर म्हणजे या वर्तमानपत्रांनंतर हळूहळू छपाई यंत्रामध्ये मोठ्या प्रमाणात बदल घडून आला. त्यामुळे ज्ञानोदय हे जे वर्तमानपत्र आहे या वर्तमानपत्रामध्ये आशिया खंड आणि युरोपीय खंड यांचे चित्र प्रत्यक्ष छापले जाऊ लागले. म्हणजे पहिलं मराठीतील चित्र छापण्याचा मान किंवा चित्र छापणारं वर्तमानपत्र म्हणून ज्ञानोदय या वर्तमानपत्राकडे बघितलं जातं. त्याचप्रमाणे या ज्ञानोदय या वर्तमानपत्रामध्ये मोठ्या प्रमाणात कोणकोणते बदल पहा म्हणजे समाजामध्ये बदल घडून हो येत आहेत याविषयीची माहिती छापण्यात आली. कोणकोणते नवीन नवीन सुधारणा झालेल्या आहेत याविषयीची माहिती छापण्यात आली. म्हणजे विजेच्या साह्याने बातमी पोहोचवण्याचं यंत्र सुरू झालेलं आहे, टेलिग्राफ, याची माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्यात आली. त्याचप्रमाणे भारतामध्ये पहिली रेल्वे सुरू करण्यात आलेली आहे जी मुंबई ते ठाणे या मार्गावरून धावली होती, ती रेल्वे सुरू झालेली आहे याविषयीची माहिती ज्ञानोदयमध्ये छापण्यात आली. अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य लढ्याविषयीच्या बऱ्याचशा बातम्या या ज्ञानोदय वर्तमानपत्राच्या माध्यमातून स-, लोकांपर्यंत पोहोचविल्या जात होत्या. थोडक्यात हे ज्ञानोदय हे जे वर्तमानपत्र आहे या वर्तमानपत्रामध्ये मोठ्या प्रमाणात समाज प्रबोधन घडवून आणण्याच्या दृष्टिकोनातून कार्य केले गेले. म्हणजे या वर्तमानपत्रामधूनच इंदू प्रकाश हे नवीन पत्र सुरू करण्यात आले आणि या पत्राच्या माध्यमातून विधवा ही विवाहाचा प्र-, जो प्रश्न होता त्या प्रश्नावर आधारित अनेक बातम्या छापल्या गेल्या. त्यानंतर महात्मा ज्योतिबा फुले यांचं दीनबंधू हे जे वर्तमानपत्र आहे, हे पत्र आहे, या पत्राच्या माध्यमातून सुद्धा त्यावेळेस समाजाची परिस्थिती कशी आहे याविषयीच्या माहिती या ज्ञानोदय या वर्तमानपत्रामध्ये या दोन पत्रांच्या माध्यमातून छापली जात होती. त्यानंतर मात्र सुरू म्हणजे आत्तापर्यंत आपण बघितलं दर्पण आणि प्रभाकर आणि ज्ञानोदय हे तीन जे वर्तमानपत्र आहेत, या वर्तमानपत्रामध्ये प्रत्यक्ष स कोणकोणते बदल घडून आलेले आहेत याविषयीची माहिती पोचवली जात होती. नंतर मात्र म्हणजे स्वातंत्र्य मिळविण्याच्या कालावधीमध्ये अठराशे एक्क्याऐंशीमध्ये ग गोपाल गणेश आगरकर यांनी मराठा आणि बाळ गंगाधर टिळक यांनी केसरी हे दोन वर्तमानपत्र सुरू केले. म्हणजे आत्तापर्यंत फक्त समाजामध्ये काय घडत आहे याविषयीचीच माहिती पोहोचवली जात होती, पण या केसरी आणि मराठा या प वृत्तपत्रामध्ये सामाजिक राजकीय प्रश्नावर आधारित अनेक मोठ्या प्रमाणात लेखन केले गेले. म्हणजे थोडक्यात राजकारणावर आधारित लेखन करून प्रत्यक्ष होणारा जो अन्याय आहे त्याला कशा पद्धतीने विरोध करायला हवा या दृष्टिकोनातून या दोन या वर्तमानपत्रामध्ये लेखन केलं गेलं. म्हणजे थोडक्यात या वर्तमानपत्रामध्ये बाळ गंगाधर टिळक यांनी देशाची नेमकी परिस्थिती कशी आहे, विलायतेमधील राजकारण कसं आहे हे सर्वसामान्य लोकांना प समजण्यासाठी या केसरी या वर्तमानपत्राच्या माध्यमातून लेखन केलेलं होतं. मग अशा पद्धतीने हळूहळू प्रभाकर, ज्ञानोदय, केसरी मराठा या वर्तमानपत्रांच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांना मोठ्या प्रमाणात समाजाच्या स्थितीविषयी, राजकारणाविषयी माहिती उपलब्ध होत होत गेली. मोठ्या प्रमाणात छपाई यंत्रांचा शोध लागत गेला, नवीन नवीन तंत्रज्ञानांचा वापर करण्यात आला आणि त्यातून नियतकालिके प्रकाशित करण्यात येऊ लागली. आपला पुढचा जो घटक आहे तो म्हणजे नियतकालिके. नियतकालिके म्हणजे ठराविक कालावधीमध्ये प्रकाशित होणारे साहित्य म्हणजे नियतकालिके. याचे एकूण बरेच प्रकार पडतात. साप्ताहिक म्हणजे सात दिवसाला प्रकाशित होणारं साहित्य, पाक्षिक मासिक म्हणजे पंधरा दिवसाला प्रकाशित होणारं साहित्य, द्वैमासिक म्हणजे दोन महिन्यातून प्रकाशित होणारं साहित्य, त्रिमासिक म्हणजे तीन महिन्यातून प्रकाशित होणारं साहित्य, षाण्मासिक म्हणजे सहा महिन्यातून प्रकाशित होणारं साहित्य आणि वार्षिक म्हणजे वर्षातून प्रकाशित होणारं साहित्य असे या नियतकालिकेचे वेगवेगळे प्रकार आहे. या नियतकालिकांमध्ये म्हणजे या प्रकाराव्यतिरिक्त अनियतकालिक हा सुद्धा प्रकार अस्तित्वात होता. म्हणजे अनियतकालिक म्हणजे जेव्हा एखादी घटना घडल्यानंतर ती घटना कधीही छापून आणणारं साहित्य म्हणजे अनियतकालिक होय. मग भारतामध्ये म्हणजे महाराष्ट्राचा किंवा मराठी वर्तमानपत्रांचा जर विचार केला तर मराठी भाषेमध्ये बाळशास्त्री जांभेकर यांनी दिग्दर्शन हे पहिलं मासिक सुरू केलेलं होतं. त्यानंतर प्रगती हे दुसरं मासिक सुरू झालेलं होतं. त्याचे म्हणजे प्रगती हे साप्ताहिक आहे आणि दिग्दर्शन हे मासिक आहे. प्रगती हे सात महिने म्हणजे आठवड्यातून आठवड्यातून एकदा प्रकाशित होतं. तर प्रगती हे जे मासिक आहे, दिग्दर्शन हे जे मासिक आहे ते महिन्यातून प्रकाशित केलं जात होतं. मग या दोन्ही मासिकांमधून महाराष्ट्राचा इतिहास कसा आहे, सामाजिक चळवळी कोणकोणत्या अस्तित्वात आलेल्या आहेत, कशा पद्धतीने अन्यायाला वाचा फोडली पाहिजे याविषयी आधारित अनेक मोठ्या प्रमाणात लेखन केलं गेलं. त्याचप्रमाणे भारताचा इतिहास काय आहे, भारताची संस्कृती काय आहे यावर आधारित सुद्धा मोठ्या प्रमाणात लेखन या नियतकालिकांच्या माध्यमातून केलं जाऊ लागलं. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या Sarika's educational world या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.